राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहे ते तुमच्या जिल्ह्याचं नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. नाशिकच्या बागलाण भागातून नांदगावला मजुरांना घेऊन जात असताना पिकअप गाडी उलटली. 12 जण गंभीर जखमी असून रस्त्यावर चिकट चिखल होता. मालेगावमध्ये उपचार सुरू आहेत. पोटच्या मुलीचा गळा दाबून खून करून आत्महत्या असल्याचं दाखवणाऱ्या व्यक्तीस पोलिसांनी अटक केली. गावात खळबळ उडाली आणि तपास सुरू आहे. महाराष्ट्र राज्यातील 2 कोटी 24 लाखांपेक्षा जास्त वीज ग्राहकांचे मीटर आता स्मार्ट मीटरमध्ये बदलण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अचूक वाचन मिळणार आहे. पेट्रोल व डिझेलचे दर बदलल्याने वाहनधारकांनी शहरीनिहाय नवीन दर तपासण्याच्या सूचना प्रशासनाने दिल्या आहेत. इंधन दर तालिकेचे सकाळी जाहीर अपडेट. बदनापूर, जिल्हा जालना. पोटच्या मुलीचा गळा दाबून खून करून तिचे प्रेत गळ्याला दोरी बांधून लटकवून आत्महत्या असल्याचा बनाव करणाऱ्या पित्यास बदनापूर पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे गावात खळबळ उडाली असून तपास सुरू आहे. सोलापूर करमाळा तालुका पोलीस उपअधीक्षक अंजना कृष्णा आणि अजित पवार यांच्यात फोनवर वाद झाला. त्यानंतर शेतकरी संघटनांनी प्रशासनाविरोधात आंदोलन करत कृषी धोरण बदलण्याची मागणी केली आहे. धारूर तालुका एका गावात रविवारी दोन गटात वाद झाला. मेळावा आणि फलक लावण्यावरून संघर्ष झाला. स्थानिक पोलिसांनी हस्तक्षेप करून दोन्ही गटांना शांत केले आहे. ओबीसी नेते व काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाखाली नागपुरात ऑक्टोबरमध्ये महामोर्चा होणार. आरक्षणावर नव्या आंदोलनाची तयारीची घोषणा. सोलापूर करमाळा तालुक्यात फोनद्वारे झालेल्या वादामुळे शेतकरी संघटनांनी प्रशासनाविरोधात बैठक घेऊन कृषी धोरण बदलण्याचा आग्रह धरला आहे. धारूर तालुक्यात दोन गटात वाद होऊन फलक लावणे व काढण्यावरून मोठा संघर्ष झाला. पोलिसांनी हस्तक्षेप केला आणि शांतता आणली आहे. गणरायाच्या विसर्जनाचा कार्यक्रम सुरक्षित पार पडला असून पुण्यात भक्तांनी भावपूर्ण निरोप दिला. कोणतेही अनुचित प्रकार घडले नाहीत. शिर्डीच्या साईबाबा संस्थानच्या समितीने कलाकारांचे भविष्य घडविण्यासाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे ठरवले आहे. स्थानिक सहभाग वाढला आहे. मुंबई फेरी विभागात स्मार्ट प्रवासी व्यवस्थापन प्रणाली लागू झाली असून प्रवाशांना तिकीट दरात लाभ मिळणार आहे, महापालिकेचा निर्णय. ठाणे परिसरात डेंग्यू प्रतिबंधक मोहिमेसाठी घराघरात तपासणी वेगाने सुरू असून आरोग्य विभागाने नागरिकांना स्वच्छता राखण्याचे आवाहन केले. पुण्यातील उच्च माध्यमिक शाळांमध्ये स्टेम शिक्षण आणि नव्या प्रयोगाचा शुभारंभ. विद्यार्थ्यांना अर्जुन प्रशिक्षणाची संधी मिळणार आहे. नागपूर नार्कोटिक्स विरोधी मोहिमेत 8 आरोपींना अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून कसून चौकशी सुरू आहे. औरंगाबाद स्मार्ट सिटी प्रकल्पासाठी प्रशासनाने निधी मंजूर केला. दुसऱ्या टप्प्यातील कामे आठवड्यात सुरू होणार आहेत. नव्या योजनांना गती. सोलापूर जिल्ह्यात ग्रामसमितीने जलसंवर्धनाच्या निमित्ताने मोर्चा नेला. रस्त्यावर घोषणाबाजी केली. प्रशासनाने भेट घेतली आहे. जळगाव जिल्ह्यातील ग्रामस्थांनी घरगुती पाण्यासाठी सार्वजनिक नळाची मागणी केली आहे. छतावरील टाक्यांचा वापर वाढला आहे. बीड जिल्ह्यात सरकारच्या नव्या कृषी अनुदान योजनेला शेतकऱ्यांचा प्रतिसाद. केंद्रप्रमुख तांत्रिक सहाय्यासाठी शेतावर भेट देत आहेत. उल्हासनगर रस्ते दुरुस्तीसाठी 2 कोटींपेक्षा जास्त निधी मंजूर. आठवड्यात काम सुरू होणार आहे. स्थानिक समाधानी. नागपूर जिल्हा परिषद अधिकारी कार्यालयासमोर वीज बिल वाढविरोधात शेतकरी संघटनांनी निदर्शन केले. प्रशासन चर्चेसाठी तयार आहे. पुण्यातील बेपत्ता प्रकरणाचा तातडीने तपास सुरू आहे. आरोपी मिळवण्यासाठी तांत्रिक साधनांचा उपयोग वाढला आहे. सोलापूर जिल्हा रुग्णालयात आयसीयू तंत्रज्ञानामुळे आकस्मिक मृत्यूचे प्रमाण कमी झाल्याचा रिपोर्ट अहवालात नमूद. ठाणे जिल्ह्यात महिला बचत गटांनी विविध व्यवसायांचे प्रशिक्षण घेऊन उद्योगांना गती दिली. जिल्हाधिकारी प्रेरित झाले.
पुणे कृषी प्रदर्शनात जैविक शेतीची माहिती देणाऱ्या स्टॉल्सना मोठा प्रतिसाद मिळत आहे. शेतकऱ्यांची उपस्थिती वाढली आहे. नागपूर जिल्ह्यात लघु उद्योगांना पुढाकार घेण्यासाठी जिल्हाधिकारी प्रोत्साहनाचे आवाहन, स्थानिक युवकांना रोजगार मिळणार आहे. इचलकरंजीमध्ये यंत्रमाग मालक संघटनेने आयात कर वाढीवर निषेध केला. बाजारभाव बदलाच्या मागणीवर आंदोलन आहे. पुणे सायबर गुन्हे शाखेची ऑनलाईन फ्रॉड प्रकरणाची तातडीची अटक, पुढील तपास सुरू आहे. सातारा जिल्ह्यात कर्जमाफीसाठी शेतकरी संघटना जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढत आहेत. शासन प्रतिसादात सक्रिय आहे. नाशिकमध्ये नवीन कोविड लसीकरण केंद्र सुरू, रोज शेकडो नागरिकांना लस मिळते आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी विविध पक्षात सभांची रेलचेल सुरू, उमेदवारांची यादी प्रसिद्ध. पुणे कोर्टात 7 आरोपींना जामीन, प्रशासनाने विना अर्जुन कार्यवाही केली, सुनावणी सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील रस्त्याच्या दुरुस्तीसाठी तातडीचा निधी मंजूर, काम आठवड्यात पूर्ण होणार आहे. नागपूर स्मार्ट बस सेवा सुरू, प्रवाशांना तिकीट दरात सवलत मिळणार. बीड जिल्ह्यातील शेतमालाच्या दरात घसरण, व्यापार आणि बाजार समित्यांमध्ये तणावाचे वातावरण निर्माण. पुणे रेल्वे स्थानकाच्या समयपत्रकात बदल, प्रवाशांना नवीन अपडेट मिळाले. अहमदनगरमध्ये पाणीपुरवठा योजना अनियमिततेवर नव्या चौकशीची मागणी, नागरिक तक्रारदार. सोलापूर ग्रामपंचायतींमध्ये निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी प्रसिद्ध, इलेक्शन विभागाने वेळापत्रक जाहीर. सांगली जिल्ह्यात बाजार समितीच्या निर्णयावर शेतकऱ्यांची नाराजी, पुन्हा चर्चा करणार. जळगाव शाळांमध्ये पोषण आहार फळवाटप, शिक्षक संघटनेने मुख्यमंत्र्यांना धन्यवाद दिले. मुंबईत महिला सुरक्षेसाठी पोलीस विभागाने स्वतः सुरक्षा प्रशिक्षण कार्यक्रम जाहीर केले. अमरावती जिल्ह्यात पूरस्थितीमुळे शेतकरी संघटनांनी आर्थिक मदतीची मागणी. कोंकण रेल्वे बुकिंग प्रणालीबद्दल प्रवासांना ऑनलाईन सवलती मिळणार. पुणे एमजी रोडवर मालमत्ता कर वाढीवर उद्योजकांचे आंदोलन, महापालिका विचारविचारात. सातारा प्राथमिक आरोग्य केंद्रात औषध पुरवठा वाढला, अधिकाऱ्यांनी नव्या वेळापत्रकाचा जाहीरनामा. उस्मानाबाद बाजारात गहू विक्री दरात घसरण, शेतकऱ्यांनी तातडी मदतीची मागणी. लातूर जिल्ह्यात विद्यार्थ्यांच्या शाळा व समस्येवर पालक संघटनेने कार्यालयात तक्रार. मुंबईत नवीन पाणी शुद्धीकरण प्रकल्पाचे उद्घाटन जुलैमध्ये होणार, पालिकेने सांगितले. पुण्यातली जिल्ह्यात शाळांमध्ये विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक उपाययोजनेचा लाभ मिळत आहे. रायगड ग्रामपंचायतीने पाण्याच्या तुटवड्यासाठी उपाययोजना आखली, निवेदन दिले. सोलापूर जलसंवर्धनासाठी घोषणाबाजी आणि जिल्हाधिकारी भेट, प्रलंबित कामांचा निर्णय लवकर होणार आहे. नागपूर नार्कोटिक्स मोहिमेत अटक केलेले आरोपी कोर्टात हजर करणार येणार. नगर जिल्ह्यात जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी औषध पुरवठा वाढवला, रुग्णसंख्येत वाढ मिळाली. मुंबईत प्रवासी व्यवस्थापन प्रणालीमध्ये स्मार्ट कार्ड सेवा लागू, जनता सुलभ प्रवास अनुभवणार. पुणे रेल्वे स्थानकाच्या प्रवासाच्या वेळेत बदल, प्रवाशांना नवीन समयपत्रक मिळाले. ठाणे डेंग्यू प्रतिबंधक मोहिमेसाठी घराघरात तपासणी, आरोग्य विभागाचा आदेश. पुणे सायबर गुन्हे शाखेने फसवणूक प्रकरणांमध्ये तातडीने तपास केला, आरोपींना अटक झाली. औरंगाबाद स्मार्ट सिटी प्रकल्पात नव्या निधी मंजुरीची प्रक्रिया गतिमान, पुढील टप्प्यातील कामे आठवड्यात सुरू होतील. पुण्यातील गरवरी सरकारी उच्च माध्यमिक शाळांमध्ये स्टेम शिक्षणाचा शुभारंभ, विद्यार्थ्यांना नवे प्रयोग शिकण्याची संधी मिळणार आहे. सोलापूर ग्रामसमिती जलसंवर्धनाच्या उद्देशकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढतात, प्रशासनात तातडीच्या सूचना. नागपूर कोविड लसीकरण केंद्रात शेकडो नागरिकांना रोज लस मिळते आहे, कार्यक्षमता वाढवली आहे. मुंबई महापालिका निवडणूक प्रचारात सभांची रेलचेल वाढली. उमेश. पुणे सायबर गुन्हे शाखेने फसवणूक प्रकरणांमध्ये तातडीने तपास केला, आरोपींना अटक झाली. औरंगाबाद स्मार्ट सिटी प्रकल्पात नव्या निधी मंजुरीची प्रक्रिया गतिमान, पुढील टप्प्यातील कामे आठवड्यात सुरू होतील. पुण्यातील गरवरी सरकारी उच्च माध्यमिक शाळांमध्ये स्टेम शिक्षणाचा शुभारंभ, विद्यार्थ्यांना नवे प्रयोग शिकण्याची संधी मिळणार आहे. सोलापूर ग्रामसमिती जलसंवर्धनाच्या उद्देशकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढतात, प्रशासनात तातडीच्या सूचना.
नागपूर कोविड लसीकरण केंद्रात शेकडो नागरिकांना रोज लस मिळते आहे, कार्यक्षमता वाढवली आहे. मुंबई महापालिका निवडणूक प्रचारात सभांची रेलचेल वाढली, उमेदवारांनी जनतेला आवाहन केले. जिल्ह्यातील रुग्णाच्या आयसीयू तंत्रज्ञान बदलून आकस्मिक मृत्यूंचे प्रमाण कमी, आरोग्य विभागाचा अहवाल. नागपूर बस स्थानकात स्मार्ट बस सेवा, प्रवाशांना स्मार्ट कार्डचा लाभ. बीड कृषी सहाय्यक केंद्रातून शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन मिळणार, योजनांचा लाभाचा विस्तार. पुणे कृषी प्रदर्शनात जैविक शेती स्टॉल्सना प्रतिसाद, वाढलेली उपस्थितीची नोंद. अमरावती जिल्ह्यात भूकंपाचे दोन सौम्य धक्के, आपत्ती व्यवस्थापन टीम सतर्क राहिली. नगर प्राथमिक आरोग्य केंद्रात औषध पुरवठा वाढवण्याचा निर्णय, नवे वितरण वेळापत्रक लागू केला. सोलापूर जिल्ह्यात निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी प्रसिद्ध, निवडणूक विभागाकडून वेळापत्रक. सांगली बाजार समितीच्या निर्णयावर शेतकऱ्यांची नाराजी, पुन्हा चर्चा करण्याचा निर्णय. जळगाव शाळांमध्ये पोषण आहार फळ वाटप, शिक्षक संघटनेने अभिनंदन केले. मुंबईत महिला सुरक्षेसाठी स्वयंसुरक्षा प्रशिक्षण कार्यक्रम, पोलीस विभागाची घोषणा. बीड जिल्ह्यात शेतमालाच्या दरातील घसरणीमुळे व्यापाऱ्यांमध्ये तणाव, व्यापार समित्यांची आकस्मिक बैठक. नगर जिल्ह्यातील नागरिकांनी पाणी योजनेची चौकशी मागणी, अधिप्रशासनाकडून तातडीने उपाय. रायगड ग्रामपंचायतीने पाण्याचा तुटवडा दूर करण्यासाठी उपाययोजना निवेदन दिले. उस्मानाबाद बाजारात गहू विक्री दरात घटन, शेतकऱ्यांनी मदतीची मागणी. कोंकण रेल्वे मार्गात तांत्रिक बदलासाठी बुकिंग प्रणाली सुधारली आहे, प्रवासांना सवलती मिळणार. पुणे एमजी रोड परिसरात मालमत्ता कर वाढीला विरोध, व्यापाऱ्यांनी आंदोलन केले. सातारा प्राथमिक आरोग्य केंद्रात नवीन औषध पुरवठा, अधिकाऱ्यांनी जाहीरनामा दिला. लातूर शाळा बस समस्येवर पालक संघटना कार्यालयात तक्रार करण्यास सज्ज. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवादी कारवाईनंतर सुरक्षा वाढवण्यात आली आहे, ग्रामस्थांनी सुरक्षा दिली जात आहे. पुणे सायबर गुन्हे शाखेची तातडीच्या तपासणी, आरोपींना अटक, पुढील तपास सुरू आहे. बीड निधी मंजूर होऊन केंद्रप्रमुख शेतावर भेट देत आहेत, शेतकरी योजनांचा लाभ घेत आहेत. नागपूर जिल्ह्यात विक्रमी जमीन खरेदी व्यवहार, शासकीय सहाय्य मिळण्याची घोषणा. सातारा जिल्ह्यात विशेष कृषी योजना जाहीर, नव्या अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. मुंबईत पाणी शुद्धीकरण प्रकल्प जुलैमध्ये सुरू करण्यात येणार, नागरिकांची प्रतीक्षा संपणार. पुण्यातील शाळांमध्ये नवनवीन शैक्षणिक सुविधा उपलब्ध, शिक्षकांची प्रतिक्रिया सकारात्मक आहे. सोलापूर जलसंवर्धनासाठी घोषणाबाजी आणि जिल्हाधिकारी भेट, प्रलंबित कामाचा निर्णय लवकर होणार. नागपूर नार्कोटिक्स मोहिमेत अटक केलेल्या आरोपी कोर्टात हजर करण्यात येणार. नगर जिल्हा जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी औषध पुरवठा वाढवला, रुग्णसंख्येत वाढ मिळाली. मुंबईत प्रवासी व्यवस्थापन प्रणालीमध्ये स्मार्ट कार्ड सेवा लागू, प्रवासी जनता सुलभ प्रवास अनुभवणार. पुणे रेल्वे स्थानकाच्या प्रवासाच्या वेळेत बदल, प्रवाशांना नवीन समयपत्रक मिळालं. ठाणे डेंग्यू प्रतिबंधक मोहिमेसाठी घराघरात तपासणी, आरोग्य विभागाचा आदेश. पुणे सायबर गुन्हे शाखेने फसवणूक प्रकरणामध्ये तातडीने तपास केला, आरोपींना अटक झाली. औरंगाबाद स्मार्ट सिटी प्रकल्पात नव्या निधी मंजुरीची प्रक्रिया गतिमान, पुढील टप्प्यातील कामे आठवड्यात सुरू होतील. पुण्यातील गरवारे सरकारी उच्च माध्यमिक शाळेमध्ये स्टेम शिक्षणाचा शुभारंभ, विद्यार्थ्यांना नवे प्रयोग शिकण्याची संधी मिळणार आहे. सोलापूर ग्रामसमिती जलसंवर्धनाच्या उद्देशकरता जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढतात, प्रशासनाला तातडीच्या सूचना. नागपूर कोविड लसीकरण केंद्रात शेकडो नागरिकांना रोज लस मिळते, कार्यक्षमता वाढवली आहे. मुंबई महापालिका निवडणूक प्रचारात सभांची रेलचेल वाढली, उमेदवारांनी जनतेला आवाहन केले. जिल्ह्यातील रुग्णालयाच्या आयसीयू तंत्रज्ञान बदलून आकस्मिक मृत्यूंचे प्रमाण कमी, आरोग्य विभागाचा अहवाल. नागपूर बस स्थानकात स्मार्ट बस सेवा, प्रवाशांना स्मार्ट कार्डचा लाभ. बीड कृषी सहाय्यक केंद्रातून शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन मिळणार, योजनांचा लाभाचा विस्तार. पुणे कृषी प्रदर्शनात जैविक शेती स्टॉल्सना प्रतिसाद, वाढलेली उपस्थितीची नोंद. अमरावती जिल्ह्यात दोन सौम्य भूकंप, भूकंपाचे धक्के, आपत्ती व्यवस्थापन टीम सतर्क आहे. नगर प्राथमिक आरोग्य केंद्रात औषध पुरवठा वाढवण्याचा निर्णय, नवे वितरण वेळापत्रक. संगजी बाजार समितीच्या निर्णयावर शेतकऱ्यांची बाडाजी. जळगाव शाळामध्ये पोषण आहार फळवाटी, शिक्षक संघटनेने अभिनंदन केले. मुंबई महिला सुरक्षेसाठी स्वयंसुरक्षा प्रशिक्षण कार्यक्रम, पोलीस विभागाची घोषणा.
बीड जिल्ह्यात शेतमालाच्या दरातील घसरणीमुळे व्यापाऱ्यांमध्ये तणाव, व्यापार समित्यांची आकस्मिक बैठक. नगर जिल्ह्यातील नागरिकांनी पाणी योजनेची चौकशी मागणी, अधिप्रशासनाकडून तातडीने उपाय. रायगड ग्रामपंचायतीने पाण्याचा तुटवडा दूर करण्यासाठी उपाययोजना आखली, ग्रामस्थांनी निवेदन दिलं. उस्मानाबाद बाजारात गहू विक्री दरात घट, शेतकऱ्यांनी तातडी मदतीची मागणी. दोनदा रेल्वे मार्गात तांत्रिक बदलासाठी बुकिंग प्रणाली सुधारली आहे, प्रवाशांना सवलती मिळणार. पुणे एमजी रोड परिसरात मालमत्ता करवाढीला विरोध, व्यापाऱ्यांनी आंदोलन केले. सातारा प्राथमिक आरोग्य केंद्रात नवीन औषध पुरवठा, अधिकाऱ्यांनी जाहीरनामा दिला. लातूर शाळा बसमध्ये अडचणी, पालक संघटनेने कार्यालयात तक्रार करण्यास सज्ज. गडचिरोली जिल्ह्यात नक्षलवादी कारवाईनंतर सुरक्षा वाढवण्यात आली, ग्रामस्थांनी सुरक्षा दिली जात आहे. पुणे सायबर गुन्हे शाखेची तातडी तपासणी, आरोपींना अटक, पुढील तपास चालू आहे. बीड निधी मंजूर होऊन केंद्र प्रमुख शेतावर भेट देतात, क्षेत्र योजनांचा लाभ घेत आहेत. नागपूर जिल्ह्यात विक्रमी जमीन खरेदी व्यवहार, शासकीय सहाय्य मिळण्याची घोषणा. सातारा जिल्ह्यात विशेष कृषी योजना राहील, नव्या अनुदानाचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार आहे. मुंबईत पाणी शुद्धीकरण प्रकल्प जिल्ह्यामध्ये सुरू करण्यात आलेल्या, नागरिकांची प्रतीक्षा संपणार. पुण्यातील शाळांमध्ये नवनवी शैक्षणिक सुविधा उपलब्ध, शिक्षकांची प्रतिक्रिया सकारात्मक आहे. सोलापूर जलसंवर्धनासाठी घोषणाबाजी आणि जिल्हाधिकारी भेट, प्रलंबित कामांचा निर्णय लवकर होणार. नागपूर नार्कोटिक्स मोहिमेत अटक केलेला आरोपी कोर्टात हजर करण्यात येणार. नगर जिल्हा जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी औषध पुरवठा वाढवला, रुग्णसंख्येत वाढ मिळाली. मुंबईत प्रवासी व्यवस्थापन प्रणालीमध्ये स्मार्ट कार्ड सेवा लागू, प्रवासी जनता सुलभ प्रवास अनुभव होणार. पुणे रेल्वे स्थानकाच्या प्रवासाच्या वेळेत बदल, प्रवाशांना नवीन समयपत्रक मिळाले. ठाणे डेंग्यू प्रतिबंधक मोहिमेसाठी घराघरात तपासणी, आरोग्य विभागाचा आदेश. पुणे सायबर गुन्हे शाखेने फसवणूक प्रकरणामध्ये तातडीने तपास केला, आरोपींना अटक झाली. औरंगाबाद स्मार्ट सिटी प्रकल्पात नव्या निधी मंजूरची प्रक्रिया गतिमान, पुढील टप्प्यातील कामे आठवड्यात सुरू होतील. पुण्यातील गरवारे गरवारे सरकारी उच्च माध्यमिक शाळांमध्ये स्टीम शिक्षणाचा शुभारंभ, विद्यार्थ्यांना नवे प्रयोग शिकण्याची संधी मिळणार आहे. सोलापूर ग्राम समिती जलसंवर्धनाच्या उद्देशासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढतात, प्रशासनाला तातडीच्या सूचना. नागपूर कोविड लसीकरण केंद्र शेकडो नागरिकांना रोज लस मिळत आहे, कार्यक्षमता वाढवली आहे. मुंबई महापालिका निवडणूक प्रचारात सभांची रेलचेल वाढली, उमेदवारांनी जनतेला आवाहन केले. जिल्ह्यातील रुग्णाच्या आयसीयू तंत्रज्ञान बदलून आकस्मिक मृत्यूंचे प्रमाण कमी, आरोग्य विभागाचा अहवाल. नागपूर बस स्थानकात स्मार्ट बस सेवा, प्रवाशांना स्मार्ट कार्ड चाला. बीड कृषी सहाय्यक केंद्रातून शेतकऱ्यांना तांत्रिक मार्गदर्शन मिळणार, योजनांचा लाभाचा विस्तार. पुणे कृषी प्रदर्शन जैविक शेती स्टॉल्सना प्रतिसाद, वाढलेली उपस्थितीची नोंद. अमरावती जिल्ह्यात 2 सौम्य भूकंप, आपत्ती व्यवस्थापन टीम सतर्क राहिली. अहमदनगर प्राथमिक आरोग्य केंद्र औषध पुरवठा वाढवण्याचा निर्णय, नवे वितरण वेळापत्रक लागू केला. सोलापूर जिल्ह्यात निवडणुकीसाठी उमेदवारांची यादी प्रसिद्ध, निवडणूक विभागाकडून वेळापत्रक. सांगली बाजार समितीच्या निर्णयावर शेतकऱ्यांची नाराजी, पुन्हा चर्चा करण्याचा निर्णय. जळगाव शाळांमध्ये पोषण आहार फळवाटप, शिक्षक संघटनेने अभिनंदन केले. मुंबई महिला सुरक्षेसाठी स्वयंसुरक्षा प्रशिक्षण कार्यक्रम, पोलीस विभागाची घोषणा. बीड जिल्ह्यात शेतमालाच्या दरातील घसरणीमुळे व्यापाऱ्यांमध्ये तणाव, व्यापार समित्यांची आकस्मिक बैठक. नगर जिल्ह्यातील नागरिकांनी पाणी योजनेची